सुधाकर घारे यांच्या माध्यमातून मतदारसंघात अनेक कार्यक्रम घेतले जातात. तरुणांसाठी रोजगार शिबिर, आरोग्य शिबिर, महिलांचा मानसन्मान करत हळदी कुंकवाचा भव्य सोहळा, बैलगाडा शर्यत, विविध शासकीय योजनांचे दाखले काढून देत विनामूल्य सुविधा असे अनेक उपक्रम सुधाकर घारे यशस्वीपणे राबवताना दिसतात. ह्या विनामूल्य उपक्रमांच्या माध्यमातून सुधाकर घारे हे जनसंपर्क वाढवत असून येत्या विधानसभा निवडणूक काळात त्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. सुधाकर घारे यांनी उपक्रम घेतले की ते कॉपी होतात, जरा स्वतःचं डोकं चालवा असं म्हणत सुधाकर घारेंनी मतदारसंघातील विविध पक्षीय नेत्यांवर टीका केलेली दिसत आहे.
पण कॉपी करणारा विद्यार्थी जागृतताई कधी पास होत नाही असं मला वाटतंय. कारण आपण बघितलं असेल, अनेक वेळा आपण कार्यक्रम घेतले, वाडेकर दादा आपण अनेक कार्यक्रम घेतले. आपण कार्यक्रम घेतला का 8 दिवसांनी तो कार्यक्रम झालेला असतो. आपण त्या पद्धतीने बघितलं, आपण त्याच पद्धतीने गावभेट सुरू केल्यानंतर अनेक पक्षाच्या लोकांनी प्रत्येक गावात गेल्या, प्रत्येक भेटीगाठी घेतल्या, त्याबद्दल मला काही आक्षेप नाहीये. परंतु आपण घेतलेल्या कार्यक्रमामध्ये कॉपी करतात बाळाला, त्या गोष्टीचे थोडंसं त्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आपलं पण काहीतरी डोकं चाललं पाहिजे, आपण पण काहीतरी केलं पाहिजे. अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, अनेक लोकप्रतिनिधींनी वेगवेगळी कामं केली असतील, मला त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची टीका करायची नाही. परंतु आपण पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने काम केलं पाहिजे, प्रामाणिकपणे आपण आपल्या मतदारसंघाचा विकास कसा झाला पाहिजे, त्याचं खऱ्या अर्थाने नियोजन करण्यासाठी आम्ही प्रत्येक गावात फिरतोय, प्रत्येक ठिकाणी फिरतोय, प्रत्येक बूथवर जातोय.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.